Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
राज्यातील सरपंच, उपसरपंच व सदस्य भत्ता वाढीव शासन निर्णय 2024 नुसार देण्यात यावा. सरपंच परिषद पुणे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र भोसले यांची शासनाकडे मागणी. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार श्री जयकुमार गोरे यांच्याकडे राज्यातील सर्व ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच व सदस्य भत्ता वाढीव शासन निर्णयानुसार सरपंच, उपसरपंच यांचं मानधन सध्या सुरू आहे. परंतु ते सन 2017च्या शासन निर्णयानुसार दिले जाते. पण नवीन 2024च्या शासन निर्णयानुसार दुप्पट वाढ झालेली आहे. परंतु सदर निर्णयानुसार आजपर्यंत मानधन जमा केलेलं नाही. सध्या ज्या ग्रामपंचायत सरपंचांना 2250 मानधन मिळतं त्यांना 4500 मानधन मिळणार आहे. तरी 3000 मानधन मिळते त्यांना 6000 मानधन मिळणार आहे आणि 5000 मानधन मिळते त्यांना 10,000 मानधन मिळणार आहे. तरी उपसरपंच यांना निम्मे मानधन मिळणार आहे. त्यामुळे शासनानं नवीन निर्णयानुसार मानधन वाटप तसेच सदस्य भत्ता दिलेला नाही. तरी माननीय मंत्री महोदयांनी सरपंच, उपसरपंच व सदस्य भत्ता वाढीव शासन निर्णय 2024 नुसार देण्यात यावे व सदस्य भत्ता वाढीव दराने त्वरित द्यावी अशी मागणी सरपंच परिषद पुणे प्रदेशाध्यक्ष जितेंद्र भोसले यांनी केली आहे.
सरपंच परिषद पुणे महाराष्ट्राने सर्व पदाधिकाऱ्यांनी गेल्या वर्षी आम्ही राज्य शासनाकडे युद्ध पातळीवरती मानधनवाढीसाठी प्रयत्न केले. त्यानिमित्ताने आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी सरपंचांना आत्ता असणाऱ्या मानधनाच्या दुप्पट मानधनवाढ करून शासन निर्णय पारित केला. परंतु त्या शासन निर्णयानुसार या ठिकाणी 7 ते 8 महिन्यामध्ये मानधन सरपंचांचे जमा झालेले नाही आणि जुन्या GRनुसार सरपंच आणि उपसरपंचांचे मानधन सुरू आहे. तर साधारणपणे शासन निर्णय झालेला असताना नव्या शासन निर्णयानुसार जर मानधन मिळत नसेल तर तो सरपंचांच्यावरती नाहक अन्याय होत आहे आणि शासन निर्णय झालेला पारित करणं हे महाराष्ट्र शासनाचं काम आहे. आणि त्वरित या ठिकाणी ग्रामविकास मंत्री या राज्याचे जयकुमार गोरेसाहेब यांनी तो निर्णय पारित करावा आणि सरपंचांचं वाढीव दराने मानधन द्यावं. तसंच सदस्यांना गेल्या 2-3 वर्षापासून भत्ता मिळालेलाच नाही, तो भत्ताही कार्यतत्पर या ठिकाणी सदस्यांचा भत्ता ग्रामपंचायतच्या खात्यावरती जमा करावा. ग्रामविकास मंत्र्यांना तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी त्यांचं काम सध्या अतिशय उत्कृष्ट सुरू आहे. आत्ताच पंढरपूरची वारी झाली, विठ्ठलाची वारी पहिल्यांदाच इतके सुंदर नियोजन आदरणीय जयकुमार गोरेभाऊंच्या माध्यमातून झालेलं आहे. ते अतिशय राज्यातील सर्व वारकरी संप्रदाय आणि राज्यातील सर्व जनतेनं पाहिलेलं आहे. म्हणून एक चांगले कार्यतत्पर ग्रामविकास मंत्री आम्हा ग्रामपंचायतच्या ग्रामविकासाला लाभलेले आहेत आणि त्यामुळं आम्ही त्यांच्याकडे पाहण्याची सरपंचांची अतिशय चांगली एक भावना झालेली आहे. त्यामुळं सरपंचांचे मानधन शासन निर्णय झालेला असतानासुद्धा देणं उचित होतं, परंतु मिळालेलं नाही. तरी आमची ग्रामविकास मंत्री आदरणीय गोरे साहेबांना विनंती आहे, या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सर्वांना विनंती आहे की सरपंचांचे मानधन कार्यतत्पर द्यावे आणि सरपंचांना सहकार्य करावे. तसेच आमचा एक मागील विषय पेंडिंग आहे, तो सरपंच पेन्शनचा. या ठिकाणी आमदारांना पेन्शन आहे, खासदारांना पेन्शन आहे. त्रिस्तरीय ग्रामविकासाची रचना, त्यामध्ये लोकसभा, विधानसभा आणि ग्रामसभा दोन दोन सभागृहांना शासन सर्व सुविधा राबवते, परंतु ग्रामविकास ज्यांच्या हातून दोन्ही सभागृहाचं कामकाज ग्रामविकासाच्या मार्फत गावामध्ये चालतं, त्या ग्रामविकासाच्या ग्रामपंचायत तळातले असणाऱ्या सरपंचांना या ठिकाणी कोणतीही सुविधा दिली जात नाही आणि पेन्शन ही ग्राह्य आहेच, सरपंचांना देणं बंधनकारक आहे, ती या ठिकाणी शासनाने द्यावी. आमचा पाठीमागचा अतिशय तळमळीचा हाही मुद्दा आहे. हा विषय शासनाने देण्याबाबत आम्हाला या ठिकाणी मदत करावी. सर्व सरपंच राज्यातील 2-3 लाख माजी सरपंच आहेत, सर्वांची अगदी तळमळीची इच्छा आहे की सर्व लोकप्रतिनिधींना तुम्ही तुमच्या हातात कायदा असताना करून घेताय आणि तुमचं आम्ही सगळं गाव पातळीवरील काम पाहतो आणि आम्हालाच या ठिकाणी उपेक्षित ठेवता हे बरोबर नाही. तरी या राज्याच्या ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊ असतील, ग्रामविकास राज्यमंत्री योगेश कदम जे असतील, यांनी या विषयाला आमच्या मानधन नवीन नियमानुसार मानधन द्यावे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.